INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. सर्वत्र साजरा होणाऱ्या गणेशोत्सवाअंतर्गत भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडी पूर्वमंडळ शहराध्यक्षा सुजाता दिलीप भोईर यांच्या माध्यमातून गत 9 वर्षांपासून पालिका प्रशासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुराव्याच्या अनुषंगाने वॉर्ड क्रमांक 50 शिवगंगानगर येथील कॉलेज प्लॉट येथे गणेश विसर्जनाकरता कृत्रिम तलावाचे आयोजन करण्यात येत असून यावर्षी देखील तीच परंपरा अखंडित राखत भारतीय जनता पक्ष महिला आघाडी पूर्वमंडळ शहराध्यक्षा सुजाता दिलीप भोईर यांच्या माध्यमातून कृत्रिम तलावाचे आयोजन करण्यात आले असून तमाम अंबरनाथकरांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत सर्वांनीच पर्यावरणपूरक शाडूच्या मूर्ती वापरीत गणेशोत्सव साजरा करावा असे आवाहन भारतीय जनता पक्ष महिला आघाडी पूर्वमंडळ शहराध्यक्षा सुजाता भोईर यांनी केले असून शिवगंगानगर परिसरातील सर्वच गणेश भक्तांनी भारतीय जनता पक्ष महिला आघाडी पूर्वमंडळ शहराध्यक्षा सुजाता दिलीप भोईर यांच्या पालिका प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याअंतर्गत बांधण्यात आलेल्या कृत्रिम तलावात आपल्या गणेश मूर्ती विसर्जित कराव्या असे आवाहन देखील सुजाता दिलीप भोईर यांनी यावेळेस नागरिकांना केले आहे. Bureau report, India Times News.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहराध्यक्षा. आज आपण प्लॉट वार्ड क्रमांक 50 शिवगंगा नगर, आपण सगळ्या शिवगंगा नगर आजूबाजूच्या परिसरासाठी इथं आपण गणपती विसर्जनासाठी कृत्रिम तलावाचा इथं उपयोग केलेला आहे आणि इथं आपण सोय केलेली आहे. तर सर्व नागरिकांना मी सांगेन आणि आवाहन करणार की सर्व नागरिकांनी ह्या तलावाचा उपयोग करून घ्यावा आणि जास्तीत जास्त शाडूच्या मूर्ती आणि प्लॅस्टोपॅरिसच्या न वापरता शाडूची मूर्ती वापरावी आणि सगळ्यांनी शिवगंगानगरच्या कॉलेज प्लॉटच्या जागेवर येऊन विसर्जन करावे. धन्यवाद.
नमस्कार, मी सर्जेराव सावंत, रोटरी अंबरनाथ ईस्ट. मला सांगण्यास खूप आनंद वाटतो की सुजाता भोईर मॅडम हा दरवर्षी त्यांचा उपक्रम खूप चांगला आहे आणि लोक आनंदाने इकडं
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो
गणेश गणपतीची सोय चांगली सोय खूप आम्हाला इथं काय म्हणजे रस्ते भेटले, चांगले भेटले आणि तुमचं कार्य खरोखरच मी त्या कार्याला खूप खूप अभिनंदन करतो आणि तुमचं असंच कार्य चालू राहो आणि आमच्या रोटरी क्लबतर्फे काय लागलं तर पुढच्या वेळेला सांगा, आम्ही तुमच्या बरोबर येईल, तुम्हाला आम्ही मदत करेल.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
धन्यवाद. Thank you very much.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहराध्यक्षा. बरं, नेहमीप्रमाणे दरवर्षी आज 9वा वर्ष आहे. आपण नगरपालिकेला वारंवार पत्रव्यवहार करून आणि आपल्या पत्राला मान देऊन मुख्याधिकारी प्रशांत साहेबांनी आपला मान ठेवला आणि दरवर्षीप्रमाणे शिवगंगानगर कॉलेज प्लॉट येथे आपल्याला गणेश विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची सोय करून दिलेली आहे. तर सर्व गणेश भक्तांना मी विनंतीपूर्वक सांगते की सगळ्यांनी शिवगंगानगर आणि आजूबाजूच्या आपले असतील मेफ्लावर, रिलायन्सच्या आजूबाजूच्या पूर्ण एरियाला की तिथं गणपती विसर्जन करा आणि प्रदूषणची हानी टाळा आणि जास्तीत जास्त शाडूच्या मूर्तीचा वापर करा, जेणेकरून प्रदूषण होणार नाही आणि गणपती मूर्तींची हेंडसाळ होणार नाही. आणि पुन्हा एकदा सांगते, सर्व श्री गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.